कधी कधी ना काय असतं, अचानक आपल्या घरी ना दुपारच्या जेवणाच्या वेळी येत असतं आणि अशा वेळेस ना आपल्याला पटकन काहीतरी वेगळं बनवण्याचं सुचत नसतं. पण साधीच थाळी तुम्ही अगदी रोजचीच थाळी ही तुम्ही एकदम सुबक आणि सुंदर बनवू शकता. खाणाऱ्यालासुद्धा एकदम आवडेल आणि पोट भरून खाल्ली जाईल. अशीच आज आपण आपल्या दुपारच्या जेवणाची थाळी बघणार आहे. त्यामुळे चला कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण इथे शेवग्याचा सार बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे तुरीची डाळ घेतलेली, एक चमचा धने, जिरे, बडीशेप, खडा मसाला, बेडगी मिरची आणि थोडंसं ओलं खोबरं मी इथे घेतलेलं आहे. मसाला आपल्याला पहिला चांगला एकत्रच भाजून घ्यायचा, चांगला असा खमंग वास सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजून झाला की मसाला गार झाला की आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा. बारीक पहिला कोरडाच वाटून घ्यायचा, नंतर ना आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम बारीक अशी फाईन आपल्याला मसाला इथे वाटून घ्यायचा आहे. तर बघू शकताय मसाला आपला इथे वाटून तयार झालेला आहे. आता तुम्ही बघू शकताय कांदा टोमॅटो वगैरे मी काहीही यामध्ये वाटणाला घातलेला नाही. शेवगा घेतलेला आहे आणि थोडेसे बटाट्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहे. एक पळी तेल घालून जिरी मोहरी घातलेली आहे. कांदा आणि कढीपत्ता घालून कांदा हलकासा मी परतून घेतलेला आहे. केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे आणि नेहमी जे मसाले तुम्ही आपल्या रोजच्या भाजीसाठी घालतात ते सगळे मसाले तुम्ही इथे थोडे थोडे घालू शकता आणि थोडासा एक चमचाभर सांबार मसाला तुम्ही इथे घालू शकता आणि मसाला चांगला हलवून घ्यायचा. हा शेवग्याचा सार खायला एकदम टेस्टी लागतो. त्यानंतर ना शेवगा घालून घेतला की आपल्याला पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला सार हलवून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. मीठ घातलं की सार इथे हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवून दहा मिनटं आपल्याला शेवग्याच्या शेंगा शिजेपर्यंत सार उकळता ठेवायचा. तर बघू शकता इथे तुम्ही सार आपला जो आहे तो बनून तयार झालेला आहे. आता शेवग्याचा रस्सा वेगळा, शेवग्याचं कालवण वेगळं आणि शेवग्याचा सार वेगळा, ह्या तीन गोष्टी वेगवेगळ्या. आता सारामध्ये आपण कांदा टोमॅटो वाटणाला अजिबात घातलेला नाही. आता आपण बनवून घेणार आहे इथे भेंडी. बटाटा भेंडी कसे बनवायचे तर इथे मी काय केलेलं आहे, एक पळी तेल घालून जिरी मोहरी घातलेले, बटाट्याच्या अशा छोट्या छोट्या फोडी आपल्याला इथे करून घ्यायच्या, म्हणजे तेलामध्ये पटकनी फ्राय होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेलामध्ये चांगल्या पटकनी शिजले जातात. आता ह्या बटाट्याच्या फोडी आपल्याला तेलामध्ये चांगल्या फ्राय करून घ्यायच्या. नंतर ना त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि एक कांदा असा आपल्याला मीडियम मध्यम चिरून घ्यायचा, तो घालायचा. कांदा परतून घेतला की एक टोमॅटोसुद्धा आपल्याला यामध्ये जरासा असा मोठा चिरून घालायचा, तोसुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचा. नंतर ना आपल्याला भेंडी यामध्ये घालायची. आता नेहमी आपण जेव्हा भेंडीची भाजी बनवतो तेव्हा भेंडीची भाजी आपण बारीक चिरतो, पण ही भेंडीची जेव्हा आपण तुम्ही बटाटा भेंडी बनवाल तेव्हा मात्र भेंडी बारीक न चिरता अशी जरासं मोठी चिरायची आणि तीसुद्धा तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. आता मसाल्यामध्ये हळद, धना पावडर, जिरी पावडर, लाल तिखट तुम्हाला इथे घालावा लागेल. यापेक्षा दुसरा मसाला तुम्हाला इथे कोणताही घालायचा नाही आहे. फक्त धने पावडर, जिरी पूड, लाल तिखट, हळद, हिंग यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित चवीप्रमाणे मीठ घालून आपल्याला भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची. तर बघू शकता छान अशी चटपटीत आपली बटाटा भेंडी बनवून इथे तयार झालेली आहे. भेंडी आपण व्यवस्थित हलवून घेतलेली आहे. पाच मिनिटभर अशी आपल्याला परतून घ्यायची, म्हणजे मसाला भेंडी आणि बटाट्याला व्यवस्थित चिटकला जातो. ही झाली आपली भेंडीची भाजी बनवून तयार. आता आपण शापूची भाजी इथे बनवून घेणार आहे. वेळ नसेल आणि तुम्ही मुगाची डाळ भिजवली नसेल तर गरम पाण्यामध्ये थोडा वेळ मुगाची डाळ भिजवून घ्यायची, म्हणजे ती पटकनी भिजली जाते. पळीभर तेल घातलेले आहे, जिरी घातलेली आहे, त्यानंतर ना ठेचून घेतलेला लसूण आणि हिरव्या मिरच्या परतून घ्यायचा. भिजून घेतलेली मुगाची डाळसुद्धा तेलामध्ये परतून घेतलेली आहे. नंतर ना बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ते शापूची भाजी घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचे, भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि अशी पसरून आपल्याला भाजी ठेवायची आणि वरून झाकण ठेवून पाच मिनटं भाजी वाफेवरती शिजवून घ्यायची. पाच मिनटानंतर ना झाकण आपल्याला काढून घ्यायचं आहे. भाजी ओलसर असेल तर झाकण न ठेवताच तिला सुकी करायची, म्हणजे भाजी काळपट पडत नाही किंवा भाजीचा कलर बदलला जात नाही, तर एकदम हिरवीगार अशी भाजी राहते. तर इथे बघू शकताय छान सुकी झालेली आहे. शापूची भाजी शक्यतो जास्त सुकी करायची नाही. शापूची भाजी बनवून तयार झालेली आहे. आपण आता वाटाणा भात बनवून घेतोय. पळीभर तेल घालायचं आहे आणि खडा मसाला यामध्ये घालून तेलामध्ये खडा मसाला अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा. नंतर ना दोन मोठे कांदे इथे चिरून घेतलेले, कांदा आणि कढीपत्ता, दोन तीन हिरव्या मिरच्या घालून कांदा हलकासा तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा. त्यानंतर ना मी इथे टोमॅटो आणि गाजर दोन्ही एकत्र घातलेले, ते सुद्धा तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. अर्धी वाटी मी इथे मटार घातलेले आहे. आता जर तुम्ही वाटाणा भात बनवत असाल तर फक्त तुम्ही वाटाणाही घालू शकता किंवा सोबतीला थोडीशी फ्लावर आणि थोडासा बटाटा तुम्ही इथे घालू शकता. हा हे कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि भात खायलासुद्धा चांगला लागतो. कोथिंबीर घातलेले व्यवस्थित भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या. नंतर आपल्याला मसाले घालायचे. तर मसाल्यामध्ये आपल्याला हळद, हिंग, लाल तिखट, धना पावडर, जिरी पूड घालायचे, कांदा लसूण मसाला घालायचा आहे, गरम मसाला घालायचा आहे आणि जो मिक्स मसाला आपला असतो मालवणी तो घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालून भाज्या व्यवस्थित मसाल्यामध्ये हलवून घ्यायच्या. इथे मी बासमती दोन वाट्या तांदूळ इथे धुवून साईडला ठेवला होता सगळ्यात पहिला, तो तांदूळ घालून आपल्याला तांदूळसुद्धा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. आता कोथिंबीर मी इथे भरपूर घालून घेतलेली आहे. व्यवस्थित आपण तांदूळ हलवून घेतला की आता पाणी आपल्याला परफेक्ट घालायचं आहे. ह्या वाटीने मी दोन वाट्या तांदूळ मोजून घेतला होता, त्याच वाटीने आपल्याला चार वाट्या पाणी इथे मोजून घालायचं. हे पाण्याचं प्रमाण जे आहे ते अगदी परफेक्ट आहे. भात चिकट होणार नाही, कच्चा राहणार नाही, भात व्यवस्थित शिजला जाईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे भात एकदम मोकळा सुटसुटीत होईल. अर्ध लिंबू पिळून घेतलेले, भात व्यवस्थित हलवून एक उकळी आली की हलवून घ्यायचा, झाकण ठेवायचं आणि बारीक गॅस करून दहा मिनटं भात वाफेवरती शिजवून घ्यायचा. बघू शकता दहा मिनटामध्ये आपला हा भात इथे बनवून तयार झालेला आहे. एकदम मोकळा सुटसुटीत आपला वाटाणा भात इथे बनवून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे रोजच्या जेवणातली थाळी बनवून घेतलेली आहे. नेहमीप्रमाणेच आपण चपाती इथे बनवून घेतलेली आहे, त्यामुळे चपाती इथे बनवताना मी दाखवलेली नाही आहे, आपला व्हिडिओ मोठा होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही घरी कोणी अचानक दुपारच्या जेवणाला पाहुणे आले तर तुम्ही उन्हाळा चालू आहे त्यामुळे असं साधंसं जेवण बनवू शकता. दोन सुक्या भाज्या, एक पातळ भाजी, मसाला भात, खिचडी भात, चपाती किंवा दही बनवू शकता तुम्ही, किंवा त्या जागी खीर बनवू शकता. पण अशी साधीशी सोपीशी आणि छान साजेल अशी थाळी तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीने आपण नेहमीच्या दुपारच्या जेवणात जरासा वेगळ्या पद्धतीने थाळी बनवून घेतली आहे.